नमस्कार, मी समाधान वनसाळे. आपल्यासोबत इथं सामाजिक चळवळीमधले आणि OBC नेते सतीश कुलाल आहेत. तर सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर जिल्हा प्रवक्ता म्हणून त्यांची निवड झालेली आहे. तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
खऱ्या अर्थानं एक महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदरणीय अजितदादा तटकरे साहेब, कल्याण काका आखाडे आणि सोलापूर जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील यांनी माझ्यावरती OBC प्रदेश उपाध्यक्षपदाची महाराष्ट्र राज्याची जबाबदारी दिली होती आणि या महिन्या दोन महिन्यातलं त्यांनी माझं काम पाहून आज त्यांनी माझ्यावरती सोलापूर जिल्ह्याचा प्रवक्ता म्हणून एक दुहेरी जबाबदारी दिलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं सामाजिक आणि राजकीय काम करत असताना मी राजकीय आणि सामाजिक वेगवेगळी भूमिका मांडेन. ज्यावेळेस सामाजिक भूमिका असेल त्यावेळेस OBC किंवा धनगर आरक्षणाचा विषय असेल तो सामाजिक मांडेन, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीमध्ये एक प्रवक्ता म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारधारा, पक्षाचा अजेंडा, अजितदादाचं जे काम आहे ते काम तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवणं, पक्षाचा अजेंडा पोहोचवणं ते प्रामाणिकपणे करेन. आणि मुळामध्ये आमच्या पक्षाच्या नेतृत्वावरती वरिष्ठ नेते कोणी असतील यांच्यावरती जर कोणी चिखल फेकण्याचं काम केलं किंवा खाल्ल्या भाषेत बोलायचं काम केलं तर त्यांना त्याच संवैधानिक भाषेमध्ये त्यांना त्या पद्धतीची चपराकीनं उत्तर देण्यात येईल.
आता सोलापूर जिल्ह्यामध्ये हाके साहेबांचा दौरा आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, जरांगे पाटलाच्या आंदोलनानंतर मुख्यमंत्र्यांनी जो GR काढलेला आहे त्या GRमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. एकीकडे मुख्यमंत्री म्हणतायत आम्ही मराठा समाजाला आम्ही आरक्षण दिलंय, मराठा समाज म्हणतो आम्हाला आरक्षण मिळालंय. एकीकडे एक मुख्यमंत्री म्हणतायत आम्ही OBCला धक्काही लागून देत नाहीये, एकीकडे OBC म्हणतायत आमचं गेलंय. म्हणजे ही अशी सैरभैर सगळी महाराष्ट्रामध्ये स्थिती निर्माण झालेली आहे. आपल्या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना किंवा सरकारला आणि मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री किंवा सरकारला म्हणतो की त्यांनी प्रेस घेऊन सांगावं की हा जो GR काढलेला आहे त्या GRमुळे OBCच्या हक्काला धक्का कसा लागत नाही. माझी मुख्यमंत्र्यांना विशेषतः विनंती आहे की त्यांनी हे जी राज्यामध्ये जी गैरसमज पसरवलेला आहे तो एकदा त्यांनी प्रेस घेऊन क्लिअर केला पाहिजे. या गैरसमजातून राज्यामध्ये अराजकता माजण्याची शक्यता आहे, दंगली घालण्याची शक्यता आहे. आणि लक्ष्मण हाकेसारखा माणूस त्याची राजकीय वैचारिक पात्रता पूर्ण ढासळलेली आहे. परवा त्यांनी मराठा समाजाबद्दल जे काय लग्नाचं किंवा मुलींबाबतीत जे काय गोष्ट केली मी त्यांचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतोय, परंतु त्यांची पातळी ढासळल्यानंतर ॲक्शनला रिॲक्शन म्हणून मराठा समाजातीलही काही लोक लक्ष्मण हाकेंच्या वैयक्तिक आयुष्यात किंवा त्यांच्या कुटुंबावरती, पत्नीवरती, मुलीवरती बोलताना दिसतायत. हे त्यांचा जुना सहकार्य म्हणून हे सुद्धा मला खूप वाईट वाटतंय. आणि असे कोण वैयक्तिक टीका कुटुंबावर करतायत मी त्यांचाही जाहीर निषेध करतोय. विचाराची लढाई काही लढली पाहिजे, परंतु या सगळ्या गोष्टीला पूर्णतः लक्ष्मण हाके जबाबदार आहे. यावेळेस तुम्ही ॲक्शन करता त्यावेळेस रिॲक्शन येते आणि ते स्तर सोडून अतिशय बोलतायत, स्क्रिप्टेड भूमिका घेतायत. महाराष्ट्रामध्ये अराजकता, दंगली कशा घडतील किंवा हाकेच्या या वागण्याचं नेमकं कुणाला समाधान मिळतंय या राज्यामध्ये, कुठल्या पॉलिटिकल नेत्याला किंवा पक्षाला, हा सुद्धा संशोधनाचा विषय. वारंवार अजितदादांवरती हाके खालच्या भाषेत बोलताय, कारण अजितदादावर बोलल्यानंतर की प्रसिद्धी मिळत नाही. कारण या सरकारमध्ये बघा, आज मी पक्षाचा प्रवक्ता आहे आणि अजितदादावर जर कोण बोलत असेल आणि अजितदादावर बोललेली ती मीडिया जर भाजपच्या आमदाराच्या सोशल मीडियावर चालत असेल तर आम्ही युतीमध्ये युतीचा धर्म आम्ही एकटेच फक्त पाळणार नाही आहे. आणि जो कोण राष्ट्रवादी काँग्रेसच्या कुठल्याही वरिष्ठ नेत्याबद्दल जो गरळ वकल त्याला त्याची अवकात त्याच्या भाषेमध्ये इथून पुढच्या काळामध्ये धावण्यात येईल.
आता जे कुर्डू गावामध्ये जे काय प्रकरण झालं, अजितदादांचं नाव पुढे येतंय, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
खऱ्या अर्थानं बघा, तो जो IPS कृष्णांचा जो विषय होता, आता त्या विषयावरती बऱ्याच प्रेस वगैरे काही घेतलेले आहेत. बऱ्याच जणांनी सांगितलं अजितदादांचा तो कॉल व्हायरल झाला, परंतु अजितदादाकडे आज आम्ही किंवा राज्यातला कुठलाही कोण त्यांच्यासोबत ज्यांनी काम केले किंवा अजितदादा जे ओळखतात, काम कायद्यात बसणार असेल तरच जो जुना सहकारी आहे तो अजितदादाकडे घेऊन जातो. त्यांना माहीत आहे दादा योग्य काम असेल तरच करतात, चुकीचं काम दादाकडे कोण घेऊन जात नाही. परंतु ते दादांनी थोडा कोणाचा युगोहाट होऊ शकतो की त्या अधिकाऱ्यांनी त्यांना विचारलं की तुम्हीच डेप्युटी CM कशावरून आहे, तुम्ही मला व्हिडिओ कॉल करा. दादांनी त्या पद्धतीने त्यांना उत्तर दिलं, परंतु त्याचा बाव करण्याचं काही लोकांनी काम केलं. दिल्लीमध्ये सुद्धा खासदारांनी धैर्यशील मोहिते पाटलांनी प्रेस घेतली. या मोहिते पाटील कुटुंबाने या पोलिसांचे हाडं फ्रॅक्चर होऊस तर त्यांना ICUमध्ये ॲडमिट करूस तर त्या पोलिसांना मारलेला आहे. त्यांना आज पोलिसांचा एवढा पुळका आलेला आहे. खऱ्या अर्थानं ती त्यांची जी आगपाकड होती ती त्या प्रेस घेण्यामागची ही उमेशदादांना डॅमेज करण्याची किंवा अजितदादांना बदनाम करण्याची होती. परंतु अजितदादांना अख्खा महाराष्ट्र ओळखतो, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांना त्या पद्धतीने उत्तर देतील. अजितदादांचा महाराष्ट्रामध्ये जो जनसंवाद दौरा चालू आहे, काल आपण बघितलं असेल हडपसरमध्ये एका तासामध्ये हजारो प्रश्न सोडवण्याचं काम केलं की अजितदादा जनसंवाद दौऱ्यामध्ये सगळं प्रशासन सोबत घेऊन बसतायत. मग त्यामध्ये सुद्धा त्या धर्तीवर आम्ही सुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये पंचायत समितीगण जिल्हा परिषद गटामध्ये जाऊन लोकांची निवेदनं स्वीकारणार आहे आणि ते निवेदनं अजितदादांच्या माध्यमातून त्यांच्या सहीने प्रशासनाकडून सोडवून घेऊन लोकांच्या प्रश्न सोडवण्यामध्ये आम्हाला इंटरेस्ट आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा सेक्युलर पक्ष आहे, सर्वांना मानणारा आहे आणि सर्व लोकांची कामं व्हावीत आणि कामं होण्यासाठी सत्तेत आहेत. आणि आता तुम्ही जर या सरकारमध्ये 3 पक्षाचं सरकार आहे, पण लोकांच्या प्रशासनावरती किंवा कामाचा झपाटा कोणाचा हे तुम्हाला सांगायची गरज नाही. आधीच दादा हे पहाटे 6 वाजता 5 वाजता सुद्धा साईटवर जाऊन कामं चेक करतायत.
त्याच पद्धतीनं आमच्या पक्ष कार्यालयामध्ये जर त्या मंगळवारी सुद्धा आमच्या मंत्र्यांचा जनता दरबार ठेवला जातो आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही तिथं निवेदन प्रश्न आम्ही घेऊन जातोय तिथं पक्षांच्या मंत्र्यांच्या वतीनं ते सोडवण्यात येत आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फक्त सर्वसामान्याचं हित आणि सर्वसामान्याचे प्रश्न डोळ्यासमोर ठेवून या सरकारमध्ये काम करतोय.